नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आपण आध्यात्मिक असतो आणि आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी आपल्याला जे आवडेल अशा गुरूंच्याकडे जाऊन गुरुदीक्षा घेत असतो. अनेक लोकांना वेगवेगळे अनुभव येत असतात. आता इतर गुरूंच्याकडं त्यांना काय काय अनुभव येतात याची माहिती माझ्याकडे उपलब्ध नाही आहे, परंतु आपल्या इथं जे काही लोक गुरुदीक्षा घेतात त्यांना गुरुदीक्षा घेतल्यानंतर असे काय अनुभव येतात की जे आपल्या गादीला देवदेवता आहेत ते स्वप्नात दर्शन देऊ लागतात किंवा वेगवेगळ्या स्वरूपाचे अनुभव देऊ लागतात. तर हे असं का होतं या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. बंधू भगिनींनो, सर्वप्रथम गुरुदीक्षा, गुरुमंत्र, कानमंत्र, गुरु उपदेश ही काही सामान्य गोष्ट नाही आणि गुरु देखील सामान्य व्यक्ती नसतात, कारण त्यांनी त्या गोष्टी मिळवलेल्या असतात आणि म्हणूनच ते गुरुपदाला पोहोचलेले असतात, गुरुपद त्यांना प्राप्त झालेलं असतं. ज्यावेळेला गुरुदीक्षा दिली जाते त्यावेळेला कळत न कळत गुरूंनी ज्या काही गोष्टी सिद्ध केलेल्या असतील, काही प्राप्त केलेल्या असतील, या गोष्टीसुद्धा गुरुमंत्राच्याद्वारे, गुरूंच्या व्हायब्रेशनच्याद्वारे शिष्याच्या बरोबर जात असतात. म्हणजेच याचा अर्थ गुरूंच्याकडे जे काही दैवत असेल ते दैवत कळत न कळत आपल्या शिष्याकडे जात असतं आणि शिष्याकडे गेल्यानंतर त्याच्या अनुभूती त्या शिष्याला यायला चालू होत असतं. म्हणजे हे खरं आहे की गुरूंचं दैवत आपल्या शिष्याकडे जात असतं. आता अनेक लोक असे म्हणतात की गुरूंच्याकडे एक दैवत आहे, मी एका दैवताची भक्ती करतोय, मग आता हे कसं? तर असं काही नाही, ईश्वर हा एकच असतो. परंतु गुरूंच्याकडे ज्या गोष्टी असतात ते गुरु अप्रत्यक्षरित्या आपल्या शिष्याच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी म्हणा, आपल्या शिष्याच्या रक्षणासाठी म्हणा ते देत असतात आणि याचं कुठं उच्चारण देखील ते करत नसतात. आणि त्यामुळं मग अनेक शिष्यांना ही अनुभूती येत असते की गुरूंच्या गादीला जे देव आहेत त्याची त्यांना जाणीव होत असते. तर अनेक शिष्यांचे असे अनुभव आहेत की माझ्याबरोबर कोणीतरी आहे याची मला जाणीव होत आहे. काहींना प्रत्यक्षातसुद्धा दर्शनं झालेले आहेत, असे त्यांचे अनुभव आहेत. काहींना स्वप्नात दर्शन झालेले आहेत. तर ही फारच आनंदाची गोष्ट आहे की गुरूंच्या गादीच्या शक्ती तुमच्याबरोबर गुरुमंत्राद्वारे येत असतात. फक्त पहिला विषय आहे की तुम्ही कोणत्याही देवीदेवतेची गादी तुमच्याकडे असेल, तुळजाभवानीची असेल, काळूआईची असेल, खंडेरायाची असेल, येडेश्वरीची असेल, कोणाची असेल, ती गादी ही त्या देवतेची गादी असते. परंतु तुमच्यासाठी मूळ गादी ही गुरूंची गादी आहे. गुरु जिथं असतात त्यांची जी गादी आहे हे तुमचं मूळ अधिष्ठान आहे आणि इथूनच तुमच्या गादीला शक्ती मिळत असतात. आणि म्हणूनच अनेक शिष्यांचे असे अनुभव आहेत की त्यांच्याकडे आलेल्या लोकांचं कल्याण होतं आहे, त्यांना चांगला फरक पडतो आहे, चांगला गुण येतो आहे. याचं कारण तुम्ही त्या मूळ गादीशी म्हणजे गुरूंच्या गादीशी जोडलेला असता आणि म्हणूनच तुम्हाला ह्या अनुभूती येत असतात, याचे काही जाणीवा होत असतात. आता अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की गुरु गादीच्या पशी गेल्यानंतर काय केलं पाहिजे. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना एक विनंती करतो की आपल्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला गुरूंच्या गादीकडे जायला वेळ मिळत नाही. वर्षे वर्ष, दोन दोन वर्षे आपण गुरूंच्याकडे जात नाही. परंतु लक्षात ठेवा, आपल्या जीवनात काय अडीअडचणी असतील, काय असतील, तर ते आपण बाजूला ठेवत नाही. सर्व कामं बाजूला ठेवून आपण त्या कामाला प्राथमिकता देत असतो, काम करत असतो. कोणी आजारी असेल तर आपण सुट्टी काढून तिकडं जात असतो. म्हणजे अशी बरीच कामं आहेत जिथं आपण उपस्थित होत असतो. परंतु गुरूंच्याकडे जात असतानाच आपण म्हणत असतो फार लांब आहे, आम्हाला वेळ मिळत नाही. परंतु लक्षात घ्या, आज मी तुम्हाला सांगतो गुरु गादीकडे जाण्याचे फायदे काय. जसे की आपल्याजवळ मोबाईल आहे, परंतु त्या मोबाईलला जर आपण चार्जच नाही केलं तर त्याचा उपयोग आहे का? नाही. त्याचप्रमाणे जर तुम्ही गुरु गादींच्याकडे जात असाल, गुरु गादीपाशी जात असाल, तर त्यामुळं तुमची बॅटरी चार्ज होत असते. आध्यात्मिक ऊर्जा त्या गादीच्या ठिकाणची जी स्पंदनं आहेत ती तुम्हाला मिळत असतात आणि यामुळं अध्यात्मामध्ये तुमची उन्नती होत असते, जीवनामध्ये उन्नती होत असते. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, तुमचे गुरु जर हयात असतील तर वेळ काढून अधूनमधून तुम्ही गुरूंच्या गादीला भेट देत जा. गुरुपौर्णिमेला तर जायचंच आहे, परंतु आधेमध्ये कधी ना कधी वेळ काढून जात जा. आपण वर्षातून कुलदेवतेला जातो, अनेक वेळेला इष्टदेवतेला जातो, तीर्थयात्रेला जातो, पण गुरुगादीकडे जाताना आपल्याला एवढं विशेष महत्त्व वाटत नाही. पण हे महत्त्व इतकं मोठं आहे की तुम्ही जितक्या तीर्थाच्या ठिकाणी जातात त्याच्या अनंत कोटी फळ गुरुगादीपाशी मिळत असतं, गुरूंच्या सानिध्यामध्ये मिळत असतं. म्हणून जर गुरु हयात असतील तर जास्तीत जास्त गुरूंच्या गादीवरती जाण्याचा प्रयत्न करा. गुरुगादीच्या पुढे गेल्यानंतर करायचं काय? गुरुगादी पुढे गेल्यानंतर गुरुगादीचं दर्शन घ्यायचं आहे, तिथं नम्र व्हायचं आहे, श्रद्धा विश्वासानं मस्तक टेकायचं आहे आणि तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील आणि गुरूंच्या समोर तुम्ही बोलू नाही शकत अशी अवस्था असेल तर गुरुगादीच्या पुढे गेल्यानंतर गुरुगादीला प्रणाम करून मनातल्या मनात त्या चुका कबूल करा, माफी मागा आणि इथून पुढं असं होणार नाही. किंवा गुरुगादीपाशी गेल्यानंतर काही संकल्प घ्या की मी आता जनकल्याणाचा संकल्प घेतला आहे, मी तो पूर्ण करेन, किंवा जेही तुम्हाला काही संकल्प घ्यायचे असतील ते गुरुगादीच्या जवळ जाऊन घ्या. परंतु माझी विनंती एवढीच आहे की जास्तीत जास्त आपल्या गुरूंच्या सानिध्याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करत जा. गुरूंच्या संपर्कात राहा, फोनच्याद्वारे, व्हॉट्सअपच्याद्वारे, किंवा त्यांना समोरासमोर जाऊन भेटणं, त्यांच्या गादीचं दर्शन घेणं. कारण गुरु गादी आणि गुरु हे चालतं बोलतं आणि फिरतं तीर्थस्थळ आहे. तुम्ही कितीही तीर्थाच्या ठिकाणी गेला तर काही उपयोग नाही, परंतु गुरूंच्या गादीपाशी गेल्यानंतर तुम्हाला सर्व काही मिळून जातं. म्हणून गुरुगादीची प्रामाणिक तर राहाच. आपल्या गुरुची कधी निंदा करू नका, आपल्या गुरूंच्यावर कधी संशय घेऊ नका. अनेक लोक आपल्या गुरुनी कसं वागलं पाहिजे हे ठरवत असतात. गुरुनी असं बोललं पाहिजे, गुरुनी तसं बोललं पाहिजे, गुरुनी हेच कपडे का घातली, गुरुनी हे असंच का केलं. तर हे एवढं उच्च बुद्धी आपल्याला नाही प्राप्त झाली. गुरु ज्या अवस्थेमध्ये आहेत त्या अवस्थेपर्यंत जायला तुम्हाला अजून काळ आहे. त्यामुळे तुम्ही गुरूंची मापं नाही काढू शकत. गुरु कोणत्या अवस्थेत का असे वागतात हे तुम्हाला कळणार देखील नाही. म्हणून गुरूंशी नम्र राहा. ते गुरुपदाला प्राप्त झालेले आहेत म्हणजे त्यांना माहीत आहे कुठं कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे हे त्यांना समजतं. किंवा अनेक वेळेला जे गुरु अध्यात्मामध्ये उच्च अवस्थेत गेलेले असतात ते कोणताच प्रोटोकॉल पाळत नाहीत, कोणतेच मॅनर्स पाळत नाहीत, त्यांना त्याची आवश्यकता पण वाटत नाही. त्यामुळे तुम्ही असं नका म्हणू की ते असेच का बोलले, ते असेच का वागले, हे योग्य नाही आहे. आपल्या गुरुगादीशी प्रामाणिक राहा. जसे मोबाईलचे टावर अनेक आहेत, अनेक कंपन्यांचे मोबाईल आहेत आणि त्या टावरद्वारे तुमच्या मोबाईलला सिग्नल पाठवले जातात, परंतु ह्या सर्व टावरांनासुद्धा हँडल करण्याचं काम आकाशामध्ये असणारा सॅटेलाईट करतोय. ही गुरूंची गादी म्हणजे सॅटेलाईट आहे. सॅटेलाईट ज्या पद्धतीने हँडल करतोय त्या पद्धतीने गुरुगादी कार्य करत आहे. गुरुगादी ही तुमची बॅटरी चार्ज करण्याचं काम करत आहे. म्हणून जास्तीत जास्त करून आपल्या गुरूंच्या सान्निध्याचा लाभ घ्या, गादीजवळ जा. आणि हे नक्कीच आहे की गुरूंच्याकडे ज्या गोष्टी असतात त्या तुम्हाला मिळत असतात. आमच्या इकडं ज्यांनी गुरुदीक्षा घेतली त्यांना खूप असे अनुभव आलेले आहेत की आता आपण बऱ्याच जणांना माहीत आहे की आपल्या इथं जे 52 वीर असतात, नाथ संप्रदायामध्ये तुम्ही ऐकलं असेल 52 वीर, ह्या वीरापैकी एक क्षेत्रपाल वीर एक आहे, काळेश्वरी आहे. आणि अनेक लोकांना हा क्षेत्रपाल वीर स्वप्नात दिसलेला आहे. तर एका व्यक्तीनं अनुभव असा सांगितला की तिला प्रत्यक्षात देखील दिसला. आता हा तो वीरच, वीर ह्या शब्दामध्ये सर्व काय आहे. अत्यंत भयंकर अशी शक्ती आहे, खूप मोठी शक्ती आहे. त्याचा फोटो पाहताना देखील, ते मूर्ती पाहताना देखील आपली नजर विस्फारित होत असते. आणि त्याला स्वप्नात पाहताना किंवा ज्या व्यक्तीला प्रत्यक्षात दिसलं असं त्याचं म्हणणं आहे, त्या व्यक्तीलासुद्धा ते पेललं नाही, खूप भीती वाटली. तर भेण्याचं काही काम नाही आहे. तो तुमचं रक्षक देवता आहे, गादीचं रक्षण करणारा देवता आहे. आणि असे अनुभव येत असतात. अनेक लोकांना काळेश्वरीच्या भक्ती जागृत झालेली आहे, अनेक लोकांच्या अंगात काळेश्वरीचं वार आलेलं आहे. ह्याचं कारण आहे, कारण त्या गुरुगादीच्या ज्या देवता आहेत या तुमच्या सदैव पाठीशी असतात, तुमच्याकडे येत असतात. म्हणून आपण सदैव गुरुगादीशी प्रामाणिक राहिलं पाहिजे. मी नेहमी म्हणतो की माझ्याद्वारे आज हजारो लोकांचं भलं झालं असेल, कल्याण झालं असेल, बरंच काय झालं असेल, परंतु यामध्ये माझं असं स्वतःचं काही नाही. माझ्या गुरु गादीचं ते बळ आहे, माझ्या गुरूंच्या ज्ञानाचं ते बळ आहे. मी काय केलं याचा मला तीळ मात्रही अहंकार नाही. मी केवळ निमित्त आहे, ते माझ्या गुरु गादीचं बळ आहे. आणि याच परंपरेमध्ये तुम्हाला सुद्धा दीक्षा मिळालेली आहे. तुमचं देखील नक्कीच कल्याण होणार आहे. फक्त मी आता ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच्याशी प्रामाणिक राहा. त्याचबरोबर मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की आपलं जे ध्यान धारणा योग शिबिर आहे हे 25 ऑगस्ट 2024 रोजी होणार आहे. 2-3 महिने ते बंद होतं. आणि या शिबिरामध्ये अध्यात्मातल्या अनेक उच्च अवस्था तुम्हाला दिल्या जातात, अनेक गुप्त मंत्र दिले जातात, सुरक्षा कवच दिलं जातं, मनाच्या शक्ती वाढवल्या जातात, सप्तचक्र जागृतीचे मंत्र दिले जातात. एक ना दोन अशा कितीतरी गोष्टी दिल्या जातात की ज्यांनी शिबिर अटेंड केलं त्यांचं मन शांत झालं, रिलॅक्स झालं, भक्ती वाढली, ध्यान लागू लागलं, दुष्टशक्तीचे त्रास निघून गेले, अनेकांची अंगात अडकलेली वारी मोकळी झाली, ज्यांची वारी होती ती पूर्ण क्षमतेने यायला लागली. अशा बऱ्याच गोष्टी या शिबिरामध्ये होत असतात. आणि या शिबिराचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. आणि ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांनी हा जो खाली नंबर मी दिलेला आहे ह्या नंबरला फोन करून आपली नाव नोंदणी ताबडतोब करा. अध्यात्मात काय तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर हा खाली जो फोन नंबर दिलेला आहे या फोनवरती कॉन्टॅक्ट करा. हा फोन नंबर पूर्णपणे निःशुल्क आहे. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.